एक मॅडम आपल्या सोबत असणार आहे, त्यांच्यासोबत एक जो घटना घडलेली आहे, एक अपघात झाला होता त्यांच्यासोबत काही दिवसांपूर्वी, त्या संदर्भात ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. बघूया त्यांचं म्हणणं काय. मॅडम, नेमकं काय घडलं होतं, काय बोलाल?
ऍक्च्युली मॅडम, हे रस्ते आहेत ना, ह्याच्यामुळे किती जणांचा ऍक्सिडेंट होत राहतं. ह्याच्यात आम्ही आता मी माझा पण नवऱ्याचं असंच ऍक्सिडेंट झालेलं रस्त्यावर बाईकनी, की खड्डे दिसत नाही, कधी गाडी इथे तिथे तुम्ही लोक खड्डे पडले तिथे फक्त डांबर टाकता फक्त, आणि ते फक्त 2 दिवसासाठी आहे, ते जास्त दिवस टिकत नाही. आणि तुम्ही एवढे नगर अध्यक्ष नगरपालिकावाले लोक आहेत, तुम्ही जिंकता, आम्हाला वोट द्या म्हणून तुम्ही सारखं आम्हाला फोन करता, तुम्हाला वोट देऊन आम्ही काय करायचं? असंच ऍक्सिडेंटमध्ये माझा नवरा मेला. परवाच्या दिवशी मी पण कल्याणला जाताना उल्हासनगरला मी अशीच गाडी घेऊन पडली आहे, मला एवढा मार लागलाय, मला 2 दिवस झाले हॉस्पिटलला जायला वेळ नाही भेटत आहे. माझ्या पाठीशी 4 पोरं आहेत, जर मी तिथे ऑन the spot जर मी मेली असती तर किती भारी पडला असता ते. तुम्ही पोसायला आले असते माझ्या पोरांना? हा, माझी पोराची काय गती झाली असती तुम्ही बघितले असते. लहान पोरगा आहे माझा 7 वर्षाचा, त्यांना कोण बघितलं असतं? पण
तुमचा उदरनिर्वाह कशावर चालतो?
माझा फळाचा स्टॉल आहे, मी त्याच्यावरच करते. सकाळपासून रात्रपर्यंत फक्त माझा स्टॉल लागलेला असतो, त्याच्यावर मी 4 पोरांना पोचते. मी मार्केटलाच जात होती आणि नेमकं मी गाडी घेऊन पडली. खड्डा एवढा मोठा खड्डा होता मला दिसला नाही. हे तुम्ही सगळं दुरुस्त करत का नाहीये? असंच खड्ड्यामुळे ऍक्सिडेंट होऊन माझा नवरा मेला. परवाच्या दिवशी माझ्यासोबत पण तेच घटना घडली आहे. जर मी ऑन the spot जर मेली असती तर माझ्या पोरांना कोण बघितलं असतं? आणि आताच नाही, इलेक्शन आल्यामुळे तुम्ही जिथे जिथे खड्डे तिथे तिथे तुम्ही फक्त डांबर टाकून हे करताय. ते 2 दिवस आता बघा तर जाऊन, आता 10 दिवस पण नाही झाले, आता सगळे डांबर निघालेत रस्त्यावरचे. कधी अंधारात दिसत नाही, सकाळ पहाटे दिसत नाही खड्डे कुठे काय. आम्ही गाडी चालवतो, कधी लहान पोरं म्हणा आमच्या पाठीशी गाडीवर असतात, कधी पोरांना काय झालं, आम्हाला काय झालं, काय मतलब आहे आम्ही वोट करून तुम्हाला?
आपण बदलापूर पूर्व परिसरामध्ये आहोत, स्टेशन परिसरामध्ये, महाराजा शूजच्या एकदम फ्रंटला. मॅडम, तिथं पण ते जे आज आपण बघतो रस्त्याच्या एकदम बरगड्या निघालेल्या आहेत, तिथे पण लोक पडतात का? आता तुम्ही समजा इथून बघत असाल तर.
हो हो, पडतात ना. जिथे जिथे खड्डे तिथे ऍक्सिडेंट होणं गरजेचं, कारण की माणसाला दिसत नाही, एवढ्या गाड्या आहेत, कधी रात्री पाळी म्हणा, सकाळी पहाटे म्हणा, खड्डे असलेल्या लोकांना दिसत नाही. अजून एक, इथे पुरुषांना तर अजिबात शिस्तच नाहीये. कुठे लेडीज उभे का लहान पोरं उभे आहेत, मुली उभे आहेत, खुशाल लघवी करणार आणि कोणाला काय त्रास होतोय काय, ते लघवीमुळे एवढा वास मारतोय, उन्हाच्या वेळी तर एवढा वास मारते बसवत नाही इथे. त्यांना शौचालय बांधून दिले ते यूज करत नाही ते लोक, आणि कुठे पाहिजे तिथे उभा राहून लघवी करणार. ऍक्शन घ्या त्यांच्यावर. बोलायला आले की उलटा लेडीजला बोलतात की तुमच्या घरी येऊन करतो का आम्ही. हे काय घाणेरडे शब्द वापरतात. हे बदलापूरमध्ये लोकांना जेवढं अजिबात शिस्त म्हणून नाहीये, त्यांना चांगलं बोललेलं पण वाईट वाटतं. आणि हेच तुम्ही सांगा, एक लेडीज उभी, तिच्या समोर तुम्ही लघवी करताय जेंट्स लोक, हे काय योग्य वाटतंय तुमच्या लोकांना? ऍक्शन घ्या प्लीज, रिक्वेस्ट करते. आणि हे जे खड्डे बिड्डे आहेत ना ते व्यवस्थित तुम्ही बांधकाम करा त्या खड्ड्यांचं, की परत ते खड्डे नाही पडावं, कोणाचा ऍक्सिडेंट नाही व्हावं, कोणाच्या घरी काय परिस्थिती आहे, काय कंडिशन आहे, कोणाला माहिती, आम्हाला माहिती, तुम्हाला नाही माहिती.
एकतरी असं ऍक्सिडेंटमध्ये माझा नवरा मेलेला आहे. परत तीच गती माझी पण होणार होती. परवाच्या दिवशी पहाटे मी जात होती कल्याणला आणि एवढा मोठा खड्डा मला पहाटे दिसला नाही. जोराने गाडी आपटली आणि मी तिथे जागेवरच पडली. मला एवढा मार लागलाय की मी 2 दिवस झोपलेली नाहीये.
कुठेतरी असं खड्डे दिसल्यावरती ती परिस्थिती आठवत असेल, आपण आपल्या घरातला व्यक्ती गमावलाय.
आठवते, मी तेच बोल, हा, हे खूप दुःख होतं ह्या गोष्टीचं की अशाच गोष्टीवर माझ्या नवऱ्याला मी घालून बसली. आता ते खड्डे बदलून परत मला त्रास होतोय की जिथे बघू तिथे खड्डे असतातच. कधी माझ्या पोरी चालवतात गाडी, कधी मी चालवते. मला हे समजत नाही. बदलापूरमध्ये जेवढं सांगू तेवढं अत्याचार जास्तच होतात.
धन्यवाद मॅडम. आपण बघत आहात निवडणुकीपूर्वी जे आहेत अनेक ठिकाणी जे रस्ते होते त्याला चांगलं करण्यात आलं, डांबरीकरण करण्यात आलं. मात्र निवडणुका आता परत 20 तारखेला पण निवडणूक आहे, तर या 10 ते 15 दिवसांमध्ये सगळे खड्डे जे पुन्हा पुन्हा आपल्याला बघायला मिळाले. त्या मॅडमनी त्यांच्या घरातला व्यक्ती करता पुरुष जे आहे त्या खड्ड्यांमुळे गमावला, त्यांचा सुद्धा अपघात झाला. आता काल परवाच्या दिवशी त्यांना सुद्धा दुखापत झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या फळ विकतात आपण बघत आहोत आणि त्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय म्हणजे त्यांचं खरं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी धाडस केलं बोलायचं की इथे आजूबाजूला बघा, उघड्यावरती येऊन पुरुष जे आहेत ते स्वच्छतागृह नसल्यामुळे इथे येतात, कुठे पण लघवी करतात, कुठे पण जातात असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे किती निर्लज्जपणाची लक्षणं आहेत ही. आणि परत त्या जेव्हा थांबवण्याचा प्रयत्न करतात, बोलतात, तेव्हा त्यांच्यावरही दमदाटी करतात. खरंच खूप भयंकर प्रकार आहे हा. स्वच्छतागृह जरी नसलं तरी सुद्धा असं उघड्यावरती कुठेही तुम्ही काही नाही करू शकत. आणि महिलांचं तर तुम्हाला आहे इथं कुठे स्वच्छतागृहासाठी जाण्यासाठी जागा, काय वाटतं कुठे जावं लागतं?
आहे, बाजू स्टेशनच्या बाजूला पण आहे.
पैसे घेतात ना ते, आणि पैसे घेतात ना जायला.
हा हा, पैसे घेतात. ते इथे एक आता नवीन बांधले, तिथे पैसे घेत नाही. स्टेशनच्या बाजूला घेतात, तरी माणसं इथे घाण करतातच. त्यांच्यावर ऍक्शन घेतलं पाहिजे, हे माझं प्लीज रिक्वेस्ट आहे.
तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच उद्या. अतिशय भयंकर प्रकार जो आहे सध्या बदलापूर शहरात होत चाललेला आहे आणि तरी सुद्धा याच्यावरती कोणीच लक्ष देत नाही. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.